नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपला संवाद झाला. खरं तर मला वेगवेगळ्या ठिकाणी काम करावं लागतं. मी साम टीव्हीचा रिपोर्टर आहे, नवी मुंबई, मुंबई. अशा वेळेला कर्जतकरांशी संवाद फार कमी प्रमाणात होतो. बऱ्याच दिवसानंतर आज मी विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला भेटायला आलोय. मूळ मुद्दा आहे की प्रसाद थोरवे यांनी पंचायत समितीच्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली आणि अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं, प्रोटोकॉलचा भंग केला. आमदार तिथे उपस्थित राहू शकले नाही. प्रसाद थोरवेंनी अधिकाऱ्यांना धडे शिकवले, घिरवले. मात्र खरं तर हा प्रोटोकॉलचा भंग आहे. अधिकाऱ्यांचं आणि प्रसाद थोरवेंचं वय किती राजकारणाचं, हाही महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कुठलंही पद नाही, शासकीय पद नाहीये, मग प्रोटोकॉलचा भंग झाला. आमदारांचे फॅमिली मेंबर असले किंवा परिवारातले जरी असले तर तिथे ज्या पद्धतीने आपण काय म्हणताय हे भंग करण्याचा प्रयत्न केलाय. आमदार आपल्या घरातला असला म्हणून काय झालं, सगळं भंग करायचं का, हा महत्वाचा मुद्दा. त्यामुळे प्रसाद थोरवेंना मला वाटतं आमदारच झाल्यासारखं वाटतंय का? कारण 2 वर्षापूर्वी अशीच एक गोष्ट होते. प्रसाद थोरवेंचा वाढदिवस होता, त्यांच्या कार्यकर्त्या स्वयंसेवकांनी सोशल मीडिया स्टेटस ठेवलं, फेसबुकवर ठेवलं, मला भावी आमदार म्हणून प्रसाद थोरवे. नंतर ते काही तासात सेकंदामध्ये ते डिलीट करावे लागले. हाही महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये आमदार व्हायचंय याच दृष्टीने स्वप्न बघावे, स्वप्न का बघू नये, दूरदृष्टी असावी, हाही महत्वाचा मुद्दा आहे. मात्र प्रसाद थोरवेंनी शासकीय कार्यक्रमात जाऊन प्रोटोकॉलचा भंग केला, व्यासपीठावरून मार्गदर्शन केलं. अधिकाऱ्यांचं आणि राजकारण ज्या पद्धतीने आपण म्हणू शकतो त्यांना बोलवलं होतं का, पत्रिकेत नाव होतं का, मग त्यांच्यावर शासकीय पद नाही, पंचायत समितीत सदस्य नाही आहेत किंवा आपण पाहू शकतो सभापती नाही आहेत, मग अशा वेळेला ते मार्गदर्शन कसे काय करू शकले? आणि ते व्यासपीठावर बसून मार्गदर्शन करतायत. बाबा या खुर्चीवर बसून जर पुढच्या खुर्चीवर आणि व्यासपीठावर खुर्चीवर, हाही महत्वाचा मुद्दा आहे. व्यासपीठावर ते मार्गदर्शन करू लागले. मूळ मुद्दा असा आहे की हे सगळं कुठे थांबलं गेलं पाहिजे. एकीकडे शिंदे गटाकडे अजित पवार गटाचं लक्ष आहे, कर्जतच्या अजित पवारांच्या गटाचं लक्ष आहे. अशा चुका कर्जतकरांनी, कर्जतच्या राजकीय नेत्यांनी टाळल्या गेल्या पाहिजे की आपल्या प्रोटोकॉल जरी आपल्या घरातला आमदार असला आपल्या याच्यामधला, तर आपण कसंही वागायचं का, हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणाने, थोरवे परिवाराने ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या गेल्या पाहिजे आणि याचा मंथन केलं गेलं पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा आहे. धन्यवाद.
2 दिवसापूर्वी कर्जत तालुक्यातील पंचायत समितीमध्ये पंचायत राज कार्यशाळा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे पुतणे प्रसाद थोरवे यांनी उपस्थित राहून उपस्थितांना मार्गदर्शन केले. वास्तविक हा कार्यक्रम तालुक्यातील सर्व ग्रामसेवक तसेच इतर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केलेला असताना प्रसाद थोरवे यांच्याकडे कोणतंही शासकीय पद नसताना केवळ ते विद्यमान आमदारांचे पुतणे आहेत आणि एका राजकीय पक्षाचे पुढारी आहेत म्हणूनच त्यांना या कार्यक्रमाला बोलवलं गेलं का, असा प्रश्न मी गटविकास अधिकारी आणि रायगड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना या माध्यमातून विचारत आहे. विद्यमान आमदार असल्यामुळेच त्यांचं लांगुल चालन हे अधिकारी करत आहेत का? त्याचबरोबर शासकीय प्रोटोकॉल म्हणजेच या कार्यक्रमासाठी आमदार, खासदार, सभापती यांनी उपस्थित राहणं आवश्यक असतानाच केवळ आमदाराच्याच घरातील नातेवाईकांना पुढे करण्यात अधिकाऱ्यांनी धन्यता मानली का? आज या कार्यक्रमाची रील संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे आणि निश्चितच त्या माध्यमातून कर्जत तालुक्यामधील नागरिकांमध्ये तीव्र संताप उमटत आहे. आणि म्हणूनच मी कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसची अध्यक्षा या घटनेचा निषेध करत असतानाच या कार्यक्रमाची तसेच त्या अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि जे उपस्थित अधिकारी श्री पाटील त्याचबरोबर पाठारे यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी या माध्यमातून करत आहे.